नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. बरेच शेतकऱ्यांचे कमेंट येतात की आमच्या बाजार समितीचे बाजारभाव सांगा. तुमच्या सांगण्यावरूनच आपण हे तुरीचे बाजारभाव सांगत आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती बार्शी या ठिकाणी छप्पन क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पैठण या ठिकाणी तीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे नऊ हजार तीनशे एकोणपन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी बाराशे क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे दहा हजार तीनशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी दोन क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे दहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी एकशे ब्याण्णव क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे दहा हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. जात आहे गज्जर तूर. तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी पाच हजार चारशे पंचावन्न क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी दोन क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे आठ हजार आठशे रुपये क्विंटल.